नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता शिक्षक भरती असेल, त्याच्यानंतर तलाठी भरती असेल, आरोग्य विभाग भरती असेल, वन विभाग भरती असेल, या भरती प्रक्रिया मित्रांनो या ठिकाणी परीक्षा झालेल्या आहेत, परंतु याचे निकाल बाकी आहेत. आता मित्रांनो याचे निकाल बाकी असल्यामुळे आता एक चिंता विद्यार्थ्यांना लागलेली आहे की या ठिकाणी आचारसंहितेमध्ये जर मित्रांनो या भरती प्रक्रिया जर अडकल्या तर विद्यार्थ्याचं भवितव्य खरोखर या ठिकाणी टांगणीला लागणार आहे. आणि तशा स्वरूपाची बातमीसुद्धा एक प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, लवकरच आचारसंहिता लागण्याची सुद्धा शक्यता दाट आहे. त्यामुळे मित्रांनो आता या भरती प्रक्रियेमध्ये कुठल्या भरती प्रक्रिया आचारसंहितेमध्ये अडकू शकतात याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर मित्रांनो आता ह्या भरती प्रक्रिया जर आचारसंहितेमध्ये जर अडकवायच्या जर नसतील तर विद्यार्थ्यांनी सरकारवर दबाव आणणं हे गरजेचं असणार आहे. जसे की मित्रांनो शिक्षक भरतीसुद्धा पेंडिंगमध्ये आहे, तलाठी भरतीचे निकालसुद्धा पेंडिंगमध्ये आहेत, आरोग्य विभाग भरतीसुद्धा जानेवारीमध्ये होण्याची आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड ही होण्याची शक्यता आहे. परंतु शिक्षक भरती असेल, तलाठी भरती असेल आणि याच्यानंतर वन विभागाची भरती ज्या की परीक्षा झाली आहे तर ज्यांच्या परीक्षा झाली यांची ही भरती प्रक्रिया आचारसंहितेमध्ये अडकण्याची शक्यता दाट आहे. आता काही बातमी आपण या ठिकाणी पाहूयात, नंतर त्यावर थोडंसं आपण भाष्य करूयात. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी ही बातमी आपल्याला थोडीच पाहिजे, परंतु त्याच्यावर आपल्याला सार या ठिकाणी लक्षात येणार. पहा, विधानसभेतील यशाच्या आधारे भाजपची निवडणुकीची रणनीती. आता पहा, लोकसभा निवडणुका मार्चमध्ये होणार असल्याची माहिती मित्रांनो या ठिकाणी मिळते. आता पहा विधानसभा, तर पहा मित्रांनो विधानसभा निवडणुका या ठिकाणी झालेल्या आहेत काही राज्याच्या, त्यामध्ये भाजपला या ठिकाणी बहुमत मिळाले. त्यामुळे पहा तीन राज्यामध्ये सलग जिंकल्याच्या नंतर भाजपने आता केंद्रातील पहा हॅट्रिक साधण्यासाठी पहा केंद्रातील भाजपने आता हॅट्रिक साधण्यासाठी या ठिकाणी तयारी चालविली आहे. उच्च पदस्थ सूत्रांनी समजले आहे. अयोध्येतील राम मंदिराच्या मूर्ती प्रतिष्ठेनंतर होणाऱ्या छोट छोटेखाली पहा अर्थसंकल्पीय अधिवेशनात लेखानुदान मंजूर केले जाईल. त्यानंतर मित्रांनो पहा लगेच फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात निवडणुकीचे रणशिंग फुकले जाणार असल्याची माहिती या ठिकाणी सूत्रांनी दिलेली आहे. म्हणजेच मित्रांनो फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये रणशिंग जर फुकण्यात जर आलं तर मित्रांनो जवळपास फेब्रुवारीच्या नंतर मित्रांनो म्हणजे फेब्रुवारीच्या दुसऱ्या किंवा पहिल्या आठवड्यापासून मित्रांनो आचारसंहिता जर लागली तर तुमची शिक्षक भरती या ठिकाणी अडकू शकते. त्याच्यानंतर तलाठी भरतीचे रिझल्टसुद्धा बाकी आहेत, वन विभागाची सुद्धा भरती आहे आणि आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड या ठिकाणी जर जानेवारीमध्ये जर झाली तर ठीक आहे, नाहीतर मित्रांनो ह्या भरती प्रक्रिया या ठिकाणी आचारसंहितेमध्ये अडकण्याची शक्यता दाट आहे. तर मित्रांनो तसं जर पाहिलं तर आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड या ठिकाणी लवकर होण्याची शक्यता दाट आहे. त्याच्यानंतर तलाठी भरतीसुद्धा कदाचित नऊ तारखेच्या नंतर कोर्टाचा निर्णय आल्याच्या नंतर निघू शकते. मात्र शिक्षक भरती मित्रांनो यामध्ये अडकण्याची शक्यता दाट आहे, कारण की शिक्षक भरतीची बरीच प्रोसिजर मित्रांनो अजून बाकी आहे. अजून शिक्षक भरतीच्या जाहिरातीसुद्धा आलेल्या नाहीत. जाहिराती आल्याच्या नंतर तुम्हाला प्रेफरन्स देणं बाकी असणार आहे. त्यामुळे मित्रांनो कदाचित शिक्षक भरती या ठिकाणी या आचारसंहितेमध्ये अडकण्याची शक्यता दाट आहे. आणि नऊ जानेवारीला जो काय कोर्टाचा निर्णय असणार आहे, हा कोर्टाचा निर्णय जर लागला तर मित्रांनो तलाठी भरती, इतर भरत्यासुद्धा ज्या की पेसा क्षेत्रासंबंधित आहेत ह्यासुद्धा भरत्या मित्रांनो आचारसंहितेमध्ये अडकण्याची शक्यता दाट आहे. आणि एकदा का जर मित्रांनो भरती प्रक्रिया आचारसंहितेमध्ये जर अडकली तर यांना मित्रांनो डायरेक्ट आपल्याला दोन हजार चोवीसच्या ऑगस्ट सप्टेंबरमध्येच मित्रांनो याला मुहूर्त लागणार आहे. म्हणजे दोन हजार चोवीससुद्धा मित्रांनो आपलं असंच या ठिकाणी जाणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी आता सतर्क होणे गरजेचं आहे आणि शासनावर दबाव आणणं गरजेचं आहे. ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर राबविणं गरजेचं आहे. जसे की मित्रांनो आरोग्य विभाग भरती ग्रुप क ड असेल, त्याच्यानंतर शिक्षक भरती असेल, त्याच्यानंतर मित्रांनो जी की आपली तलाठी भरती असेल, ह्या भरती प्रक्रिया लवकरात लवकर होण्यासाठी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी आता या ठिकाणी एकजूट होऊन मित्रांनो सरकारवर दबाव आणणे हे गरजेचं असणार आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.